सर्वांना नमस्कार. मित्र हो, गोळ्या औषधांची अजिबात गरज पडणार नाही. त्यासाठी सकाळच्या या 10 सवयी पाळा. Change your morning to change your life. हे सकाळच्या सवयी पाळल्या म्हणजे फक्त सकाळमध्येच बदल होईल असं नाही, तुमच्या संपूर्ण आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचा बदल होईल. या टोकाचं त्या टोकाला आयुष्य बदललेलं दिसेल. फक्त ह्या 10 सवयी मात्र नियमितपणानं पाळल्या पाहिजे. या सवयी सकाळी 5 ते 6 या वेळेत उठायचं आणि 8 ते 9 या वेळेपर्यंत या सवयी पूर्ण करायच्या आहे. म्हणजे आपणाला जे पाहिजे तसे त्याचे परिणाम मिळतील. सुरुवात दिवसाची जर नियमितपणानं आणि चांगल्या प्रकारे केली तर दिवस पण पूर्ण चांगल्या प्रकारे जातो, यशस्वी जातो आणि व्यवस्थित म्हणजे आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. म्हणजे याच्यामुळं पचन तुमचं चांगलं वाढेल, चांगल्या प्रकारचं पचन सुधारेल, तसंच तुमचं वजन नियंत्रणात राहायला मदत होईल. त्याचप्रमाणे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल. आणि जर ह्या 3 गोष्टी झाल्या, पचन चांगलं सुधारलं, वजन नियंत्रणात राहिलं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढली, तर कुठलीही बिमारी तुमच्या मागे येणार नाही. आणि म्हणजेच पर्यायानं काय की गोळ्या औषधं घ्यायची तुम्हाला गरजच पडणार नाही. आता गोळ्या औषधं सतत आजकाल छोट्या छोट्या कारणालाही गोळ्या औषधं घ्यायला सुरुवात झालेली आहे. थोडं काही झालं की गोळ्या औषधं घेतात. तर हे जे मेडिकेशन आहे, हे मेडिकेशन ह्या गोळ्या औषधांचं, याच्यापासून आपणाला जायचं आहे रेग्युलर डेली सेशन्सकडं. From medication to regular daily session. म्हणजे मेडिकेशनपासून मेडिटेशनकडे म्हणला तरी चालेल, परंतु Meditation हा काही पूर्ण पार्ट नाही, ध्यान करणं हा काही पूर्ण, तो एक मानसिकतेचा भाग आहे. म्हणजे या सगळ्या नियमाबरोबर मानसिकता चांगली सांभाळण्याला सुद्धा आपण महत्त्व देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिली जो नियम आहे किंवा जे पाळायचं आहे आपल्याला, ते आहे की तांब्याच्या भांड्यातील पाणी जर तुम्हाला जमत असेल तर सकाळी एक वेळेला निदान नियमित प्या. हे जर पाणी पिलं तर त्याच्यामुळं पोट साफ व्हायला मदत होते, आतड्यामध्ये चांगल्या प्रकारे, कारण काही खनिजं त्या तांब्याच्या भांड्यामुळं पाण्यात मिसळतात आणि पाण्यात मिसळल्यानंतर ते शरीरामध्ये गेल्यानंतर चांगल्या प्रकारचं कार्य करतात. म्हणजे सगळ्या आपल्या पेशींना, सगळ्या संस्था, सगळे अवयव यांना या पाण्याचा चांगला परिणाम होतो. आणि जर हे जमत नसेल तर निदान कोमट पाणी सकाळी उठल्याबरोबर प्यायची सवय लावा. एक 2.5-3 ग्लास एवढं पाणी उठल्याबरोबर ब्रश लावण्याच्या आधी प्यायची सवय लावा. हे उठलं की पहिलं काम ते करायचं. म्हणजे त्याच्यामध्ये वाटलं तर थोडं कोमट पाणी करून त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा, त्याच्यामध्ये एखादा चमचा मध टाका. यानं काय होईल की लिंबामधले जे अँटीऑक्सिडंट, ज्याला आपण व्हिटॅमिन सी म्हणतो, हे खूप जास्त प्रमाणात असतं त्याच्यामध्ये, तर ते शरीराला मिळेल. आणि मधामध्ये काय असतं, खनिजं असतात. या दोन्हीमध्ये मिळून काय असतं, सगळं ट्रेस एलिमेंट्स असतात, सगळे मिनरल्स असतात. याचा पण फायदा ह्याला मिळून काय होईल, सगळ्या शरीरासाठी ते फायद्याचं राहील, हाडांसाठी, सांध्यांसाठी, आपल्या सगळ्या स्नायूंसाठी, याच्यासाठी पण याचा चांगला फायदा होईल. तसंच चरबी कमी होऊन वजन नियंत्रण व्हायला सुद्धा याची चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणून काय म्हणतात, वजन कमी करायचं असेल तर कोमट पाणी सकाळी उठल्याबरोबर प्या. पण फक्त कोमट पाणी पिऊन भागत नाही, त्याला बाकीचे सगळे नियम पाळले पाहिजे. आता याच्या पुढचा नियम आहे की नियमितपणानं व्यायाम. व्यायाम हा कुठल्याही स्वरूपाचा, चालणं असेल, धावणं असेल, पोहणं असेल, सायकल चालवणं असेल, जॉगिंग असेल किंवा जिममध्ये जाऊन व्यायाम करणं असेल, कुठलाही व्यायाम किंवा योगासनं करणं असेल, हे सगळे व्यायाम तुमच्या बॉडीची हालचाल झाली पाहिजे, बॉडी चांगली स्ट्रॉंग मजबूत झाली पाहिजे. याच्यासाठी मसल स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस जे म्हणतो आपण, किंवा त्याला लवचिकपणा आणणारे शरीराचे व्यायाम किंवा ताकद वाढवणारे व्यायाम, अशा प्रकारचे व्यायाम 1 ते 1.5 तास नियमितपणानं करा. तुमच्या प्रकृतीला जमतील असे, झेपतील असे तुम्ही व्यायाम करा, पण हे व्यायाम नियमित करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि व्यायाम नियमितपणानं केला तर त्याच्याबरोबरच थोडंसं मानसिकतेकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे, एक 10 मिनिट 15 मिनिटाचं तरी Meditation, ध्यान, एक शांत सायलेंट शांतता तुम्ही स्वतःच्या आतमध्ये डोकावून पाहायला त्याचा खूप फायदा होईल. आणि मानसिकता जर चांगली झाली तुमची, सकाळपासून दिवसाची सुरुवात जर चांगल्या मानसिकतेने झाली तर सगळा दिवस पण चांगल्याच मानसिकतेमध्ये जातो. तुम्ही दिवसभर आनंदी राहताल, तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल. म्हणून आपण सुरुवातीला काय म्हटलं की change your morning to change your life. फक्त आपण दिवस पण नुसता नाही म्हणलं बदलायचा, पूर्ण आयुष्य बदलण्याकरता हे अतिशय आवश्यक आहे. तसंच काही अफर्मेशन्स, म्हणजे ज्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणतो आपण, चांगली वाक्य जे तुमच्या मनाला उभारी देतील, ज्याला सकारात्मक विचार म्हणतात, असे विचार पण तुम्ही काही मोठ्यानं थोडेसे म्हटलात तर त्याचा पण फायदा चांगला होतो. आणि सकाळची जी वेळ असते शांत निवांत, तर त्या वेळेमध्ये हा विचार कॉन्शियस माइंडमधून सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो आणि आतल्या मनामध्ये गेल्यानंतर, सबकॉन्शियस माइंडमध्ये गेल्यानंतर त्याचा परिणाम हा खूप टिकाऊ स्वरूपाचा राहतो. म्हणून अशा वेळेला हे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हटले पाहिजे, सकारात्मक विचारानं पॉझिटिव्ह दृष्टिकोन बनवला पाहिजे सकाळी आपला. आणि त्याच्यासोबत जे आपणाला काही थोडंसं जर वाचता आलं, एक 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं वेळ काढून एक 2 पेजेस, 4 पेजेस चांगल्या पुस्तकाचे, पण हे नियमित वाचणं अत्यंत आवश्यक आहे. आणि काही थोडंसं लिहिता आलं, लिहिणं म्हणजे काय करायचं आहे, ज्याला काही कुठल्या उद्देशाने लिहायचं असेल किंवा लिखाण करायचं असेल ते वेगळं, परंतु ज्याला काही लिखाण कुठला उद्देश, पण ते तुमच्या मनामध्ये जे काय आहे, तुम्हाला जे व्हावं वाटतं, जे करावं वाटतं, ते तुम्ही कागदावर लिहून काढा. हे सगळ्यात साधी गोष्ट आहे. एक पेज, अर्धा पेज काय जे होईल, पण हे सकाळी लिहून काढा. तुम्ही वाटलं दिवसाची प्लॅनिंग करा, ते प्लॅनिंगचे पॉईंट्स लिहून काढा, कुठले कुठले कामं करायचे ते लिहून काढा, पण थोडंसं लिहायची सवय. कसं आहे, आपली जी पंचेंद्रिय आहे, 5 इंद्रिय, त्याच्यातले आपण मॅक्झिमम जास्तीत जास्त वापरायचा प्रयत्न करतोय. हे सगळं करून, वाचन करून, लिहून काहीतरी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणजे चांगले विचार मोठ्यानं म्हणून, एखादा मंत्र वगैरे असेल तर तो मंत्र चांगला म्हणा, मोठ्यानं म्हणा.
तुम्हाला काही पाठांतर असेल तर त्याचं थोडंसं उच्चार करा. तर यानं काय होईल की मानसिकता तुमची एकदम चांगल्या प्रकारे सकारात्मक कन्स्ट्रक्टिव्ह मानसिकता बनेल आणि तुम्ही निराश होणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि याचा परिणाम चांगल्या प्रकारे शरीरावर आणि सगळ्या अवयवावर व्हायला लागेल. तसंच थोडंसं व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय, तुम्हाला जे पाहिजे ते जेव्हा तुम्ही शांत बसाल त्यावेळेला डोळ्यासमोर ते चित्र आणा की मला हे साध्य करायचं आहे आणि हे साध्य करायचं तुमच्या डोळ्यासमोर जर ते चित्र जसं जसं तुम्ही दररोज थोडं थोडं रंगवत राहाल तसं काय म्हणतात की हे सगळे आपले विचार ह्याच्या वेव्ज असतात, हे जे तरंग असतात, हे तरंग आणि युनिव्हर्सचे म्हणजे ब्रह्मांडाचे जे आहेत तरंग त्याचं कम्युनिकेशन होतं, हे तिकडं पाठवले जातात आणि ते आपल्याकडे येतात. म्हणजे आपण त्याच्यामध्ये मिसळायला चांगल्या प्रकारे मदत होते आणि याच्यामुळे तुम्हाला ऊर्जावान वाटायला लागतं, तुमच्या अंगामध्ये चैतन्य साठल्यासारखं होतं, तुम्हाला उत्साह चांगला वाढतो आणि आत्मविश्वास पण वाढतो. म्हणून अशा प्रकारे व्हिज्युअलायझेशन केलेलं पण अत्यंत महत्त्वाचं आहे. तसंच हे सगळं झाल्यानंतर दररोज नियमानं आंघोळ चांगल्या प्रकारे केली पाहिजे. खूप घाईगडबडीमध्ये आंघोळ करू नका. आता बऱ्याच ठिकाणी अडचण असतात, स्पेशल अशी चांगली बाथरूम नसते, पण आता सध्या खूप जणांकडं चांगल्या बाथरूम आहेत, प्रायव्हसी आहे, तर त्यावेळेला पूर्ण शरीराच्या भागाची काळजी घ्या. ते स्वच्छता हे अतिशय आवश्यक असते, कारण आपण काय म्हणतो की शरीरातून विषारी घटक बाहेर टाकण्याचा घाम हा एक चांगला मार्ग आहे आणि त्वचा जर स्वच्छ असेल तर तो घाम चांगल्या प्रकारे बाहेर निघतो आणि त्वचासुद्धा श्वास घेत असते. म्हणजे जर त्वचेची छिद्र जर मोकळी झाली तर त्याप्रमाणे त्वचेचं कार्य चांगल्या प्रकारे चालेल. त्वचा हा शरीरातला सगळ्यात मोठा अवयव आहे आणि आपल्या शरीराचं तापमान कंट्रोल करण्याचं काम त्वचा करत असते. आणि त्वचेमुळं काय होईल की आपण जर हे सगळ्या प्रकारे तिची काळजी घेतली तर तापमान तर कंट्रोल राहीलच राहील, परंतु त्वचेमुळं तुम्हाला तरतरीतपणा, टवटवीतपणा आणि तुम्ही जे वय आहे तुमचं त्यापेक्षा तुम्ही तरुण दिसायला पण मदत होईल. आंघोळ झाल्यानंतर काही जणांना पूजा करण्याची सवय असते, काही दुसरं करण्या, तुमचे जे काही इच्छेप्रमाणे काही जण थोडा वेळ पेपर वाचतात, थोडा वेळ त्याच्यामध्ये घालवा, पण लगेचच पटकन सकाळचा Breakfast घेणं, चांगल्या प्रकारचा नाश्ता घेणं हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे. 8, 8:15, 8:30च्या आसपास म्हणजे तुमचा हा ज्याला न्याहारी म्हणतात हे चांगल्या प्रकार ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचा संतुलित आहार असेल, त्याच्यामध्ये प्रोटीन्स पण असतील, प्रथिने, त्याच्यामध्ये कच्चं सलाड्स पण असतील, त्याच्यामध्ये म्हणजे प्रथिने पण असावेत, म्हणजे द्विदल घटक पण असावेत त्याच्यामध्ये, जसं ज्याच्यामधून प्रोटीन जास्त मिळतात हे आपण खूप वेळेला चर्चा केलेली आहे. आणि वेगवेगळी थोडीशी रंगीबेरंगी फळं पण त्याच्यामध्ये असावी. अशा प्रकारचा नाश्ता थोडीशी काय आपली जी नेहमी जसं जेवण करतो तशा प्रकारे चांगल्या प्रकारचं जेवणच झाल्यासारखं सकाळी सकाळी जर झालं तर हे सगळ्यासाठी खूप चांगलं आहे, सगळ्या तुमच्या मेंदूसाठी विशेषतः.
आणि तुमची एनर्जी, ऊर्जा राहण्यासाठी हे खूप चांगली पद्धत आहे. तर हा नाश्ता सकाळी चांगल्या प्रमाणात केला पाहिजे, हे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. नाश्ता टाळू नका. बऱ्याच जणांना सकाळी फक्त चहा पितात आणि चहा पिऊन कामावर जातात आणि जेवण दुपारी 12-1 वाजता 2च्या पुढे नंतर करतात. तर अशी सवय ठेवू नका. किंवा काही जण बऱ्याच वेळा 10:30 11च्या नंतर पण खातात. एवढ्या उशिरा नको. जेवढ्या लवकर नाश्ता तुम्ही कराल, जेवढ्या लवकर Breakfast होईल, तेवढं ते शरीरासाठी चांगलं असतं, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. तर या ज्या सवयी आहेत, या सवयी नियमितपणा अत्यंत महत्त्वाचा आहे. कधी केलं कधी नाही केलं, काही थोड्या केल्यात काही सोडून दिल्या, असं होऊ देऊ नका. या सगळ्या करण्याकरता तुम्ही एकदा रुटीनमध्ये आलात तर तुम्हाला टोटल हे 1.5 ते 2 तासामध्ये सकाळच्या, आणि तेवढा वेळ स्वतः करता घ्या. आपण काय म्हणत असतो की 2 रुपये आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला 22 रुपये परत देतो. म्हणजे काय, हे 2 तास तुम्ही आम्हाला द्या, या आरोग्यासाठी द्या. म्हणजे उरलेले जे दिवसाच्या 24 तासापैकी जे 22 तास उरतात, हे 22 तास तुम्हाला निर्धोक, कसलेही टेन्शन न डोक्यावर घेता जगण्याची आम्ही हमी देतो, त्याची गॅरंटी वॉरंटी देतो. म्हणून हे 2 तास सकाळी असे वापरा. या नियमित सवयी अशा प्रकारे जे आपण म्हटलं त्या नियमितपणानं पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.